चल मित्र, दे लक्ष. विभक्तीचा प्रश्न आहे. दशरथाने कैकेयीला दोन वर दिले. वाक्यामध्ये अधोरेखित केलेल्या शब्दाला लागलेला प्रत्यय कोणत्या विभक्तीचा आहे तो आपल्याला सांगायचा आहे. मग वाक्यातील अधोरेखित केलेला शब्द त्याला ला प्रत्यय लागलेला आहे. मग स, ला, ना, ते हे जे विभक्तीचे प्रत्यय आहेत ते आपल्याला दोन विभक्तीमध्ये दिसतात. एक द्वितीय विभक्तीमध्ये आणि दुसरं चतुर्थी विभक्तीमध्ये. आता पर्यायामध्ये जर बघितलं तर द्वितीय आणि चतुर्थी असे दोन्ही पर्याय आहेत. मग नेमकं उत्तर काय असणार आहे? तर मित्रांनो, यासाठी एक नियम आपण लक्षात ठेवावा की वाक्यामध्ये कर्म जर असेल तर फक्त कर्मालाच द्वितीयाचे हे प्रत्यय लागतात, कर्माशिवाय इतर शब्दांना लागलेले हे प्रत्यय चतुर्थीचे सांगावे. म्हणून वाक्यामध्ये कैकेयी हा शब्द कर्म नसून त्या ठिकाणी आपलं उत्तर चतुर्थी येणार आहे. असाच प्रश्न आपल्याला.